नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज यांच्या मृत्यूनंतर स्वराज्याची धुरा सांभाळली ते महाराणी ताराराणी यांनी. त्यांनीच कोल्हापूर संस्थानची निर्मिती केली. त्यांनी छत्रपती राजाराम महाराजांच्या निधनानंतर औरंगजेबला सळो की पळो करून सोडलं. अशा या छत्रपती महाराणी ताराराणी यांच्या 350व्या जयंती वर्षानिमित्त कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांच्या जीवनावर आधारित चित्ररथ फिरवला जातोय.
आज इथं आपण आलेलो आहोत ती म्हणजे नगरी कोल्हापूर.
महाराणी ताराराणी यांचा जन्म स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घरी इसवी सन 1675 साली झाला. त्यांचा इसवी सन 1687 छत्रपती राजाराम महाराज यांच्याशी विवाह झाला. विवाहानंतर काही काळातच राजाराम महाराजांचा मृत्यू झाल्याने स्वराज्याची धुरा महाराणी ताराराणी यांच्यावर येऊन पडली. त्यांनी सरसेनापती संताजी आणि धनाजी यांच्यासोबत तगडी फौज स्थापन करून औरंगजेबला सळो की पळो करून सोडलं. त्यांचा मृत्यू इसवी सन 1661 साली झाला. त्यांच्या जीवनकाळामध्ये त्यांनी केलेल्या अनन्यसाधारण काम हे आजच्या पिढीला समजावं, त्यांच्यापर्यंत महाराणी ताराराणींचा इतिहास पोहोचवला जावा म्हणून त्यांच्या 350व्या जयंती वर्षानिमित्त महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यामध्ये चित्ररथ जिल्हाभर फिरवला जातोय. हा चित्ररथ कोल्हापूर इथून दिनांक 13 जानेवारीपासून मार्गस्थ झाला असून जिल्ह्यातील पन्हाळा, वारणानगर आणि इचलकरंजी या परिसरातून फिरून तो पुढे मुंबईला रवाना होणार आहे. हा चित्ररथ आज वारणानगर येथे आले असता इथल्या स्थानिकांनी या रथाचं स्वागत केलं. या चित्ररथाच्या माध्यमातून शाहीर दिलीप सावंत यांनी महाराणी ताराराणी यांच्या जीवनावर आधारित पोवाडे सादर केले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी या पोवाड्याचा आस्वाद घेतला. या चित्रपटाचे आयोजन महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने अभिजित जोशी, मंगेश खरात, सुमित पाटील, आदित्य यांनी केले.
स्वराज्य रक्षिणी महाराणी ताराराणी यांच्या 350व्या जन्मदिनानिमित्त वारणानगर येथे चित्ररथ आयोजित केला आहे. या सर्वांचा आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घेतला आहे. तुम्हीही लाभ घ्यावा. या चित्ररथामध्ये शाहीर सावंत यांनी महाराणी ताराराणी यांच्या शौर्यकथेचे कथन केले आहे. धन्यवाद.
या तारा राणी तुम्हा समोर आणायचं कारण
च्या निर्मितीपासून कोल्हापुराच्या पराक्रमाचा इतिहास संपूर्ण विश्वामध्ये ज्यांच्या कार्यकर्तृत्वाची ओळख म्हणून आज निर्माण झाल्याचं आपण सगळेजण बघतोय, त्या ताराराणी आणि या ताराराणीच्या 350व्या खरं तर स्मरणाच्या निमित्तानं या इतिहासाची पुन्हा एकदा ओळख सगळ्या महाराष्ट्रासमोर आणावी आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या या जिजाऊंच्या लेकींना, महिला शक्तीला एक प्रेरणा देणारं नवं अभियान या इतिहासाच्या समृद्ध आठवणींच्या रूपानं पुन्हा जनतेसमोर आणावं, यासाठी महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीनं खरं तर विविध उपक्रमांचं, कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं आणि त्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून खरं तर त्यांच्या या कर्तृत्वशाली पराक्रमाची साक्ष देणारा हा इतिहास चित्ररथाच्या माध्यमातून गावोगावापर्यंत न्यावा, पोवाड्याच्या माध्यमातून या जाज्वल्य इतिहासाला पुन्हा लोकांच्या समोर आणावं, अशा एका अतिशय सुंदर उपक्रमाची वारणानगरमध्ये आज या चित्ररथाच्या निमित्तानं झालेलं आगमन. मी खरं तर या चित्ररथाचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.